नगर तालुक्यातील निंबळक ग्रामपंचायत हद्दीतील महाराष्ट्र शासन राखीव गट नंबर एकशे दोन ऑब्लिक दोन जिल्हाधिकारी Ahmednagar यांच्या आदेशावरून सर्व अटीस पात्र राहून ग्रामविकास विद्या प्रसारक मंडळ अध्यक्ष व सचिव यांना शाळेच्या क्रीडांगणासाठी देण्यात आला आहे. मात्र संस्थेच्या अध्यक्ष व सचिवांकडून हे क्रीडांगण बंद ठेवण्यात आले आहे. यामुळे खेळाडू मुलांचे नुकसान होत असून क्रीडांगण हे शासकीय जागेत आहे. त्यामुळे जिल्हाधिकाऱ्यांनी गावातील खेळाडूंची क्रीडांगणाची खरी गरज ओळखून हे क्रीडांगण पुन्हा सर्वांसाठी खुले करण्यात यावे. या मागणीसाठी राष्ट्रीय मानवाधिकार संघटनेच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण करताना राष्ट्रीय मानव अधिकार संघटनेचे जिल्हा अध्यक्ष तुकाराम गेरंगे पाटील समवेत शिवाजी कोतकर, संदीप कोतकर, अतुल कोतकर, क्रीडा मार्गदर्शक अशोक कळसे, बाबासाहेब कोतकर, ग्रामपंचायत सदस्य सोमनाथ खांदवे, अशोक दळवी आदींसह निंबळक Sports क्लबचे खेळाडू उपस्थित होते.
राष्ट्रीय मानवाधिकार संघटना जिल्हाध्यक्ष Ahmednagar. आपण अ, संघटनेमार्फत पाच बारा दोन हजार तेवीस रोजी मान्य जिल्हाधिकाऱ्यांना मौजे निंबळक हद्दीतील गट नंबर एकशे दोनमधील माध्यमिक विद्यालयाला जे क्रीडांगणासाठी अ, जागा दिलेली आहे ते अ, आज स्वयंघोषित अध्यक्ष यांनी मुलांना क्रीडांगणावर खेळण्यासाठी येण्यास बंदी घातलेली आहे. तरी माननीय जिल्हाधिकारी यांना निवेदन देऊन संबंधितांना मुलांना खेळण्यासाठी येण्यास जी बंदी गेली हे तात्काळ हटवण्यात यावी व सर्वसामान्यांना, आजी माजी विद्यार्थ्यांना, ग्रामस्थांना तसेच अ, गावातील ग्रामस्थ यांना मैदानावर खुले करून देण्यात येण्यासाठी आपण निवेदन दिलेले होते. तसेच अ, माननीय पोलीस अ, निरीक्षक साहेब यांनाही निवेदन देण्यात आले होते की संबंधितांनी M I D C police अ, अ, प्रादेशिक अधिकारी यांना जे निवेदन दिलं त्यामध्ये त्यांनी सांगितलं होतं तुकाराम गेरंगे, अशोक दळवी तसेच अतुल कोतकर हे माहिती अधिकाराचा व मान्य जिल्हाधिकारी कार्यालयात अर्ज देऊन त्यांना खंडणी मागणे किंवा ब्लॅकमेलिंग करण्यासारखे असे आमच्यावर खोटे गंभीर आरोप त्यांनी ठेवलेले आहेत. तरी आम्ही एस माननीय एस पी साहेबांना निवेदन दिलं की संबंधितांनी केलेले आरोप हे आमच्यावर केलेले आरोप हे त्यांच्याकडून सिद्ध करून घेण्यात यावे पुराव्यानिशी, आणि जर सिद्ध नाही झाले तर संबंधितांनी खोटे आरोप केल्यामुळं त्यांच्यावर गुन्हे दाखल करावे असं निवेदन दिलेलं आहे. आणि या दोन्ही प्रकरणात जोपर्यंत निर्णय किंवा न्याय मिळत नाही तोपर्यंत हे बेमुदत उपोषण संघटनेमार्फत चालू राहील, याची गांभीर्याने नोंद घ्यावी. तसेच जर आम्हाला इथं निर्णय नाही मिळाला, जिल्हाधिकारी कार्यालयाकडून आम्हाला न्याय नाही मिळाला तर मुख्यमंत्री यांनाही आम्ही याचा पत्रव्यवहार केलेला आहे. तरी आगामी काळात बावीस तारखेच्या नंतर, बावीस जानेवारीच्या नंतर आझाद मैदानात या ठिकाणी उपोषण याच पद्धतीत बेमुदत उपोषण चालू राहील. धन्यवाद.